देवळी तालुक्यातील महत्त्वाचा मानला जाणारा पुलगाव ते शिरपूर रस्ता हा गेल्या अनेक वर्षांपासून खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा असा झाला आहे. प्रवासी असंख्य मरण यातना भोगत आहेत. या रस्त्यांवर अनेक खड्ड्यांचा महापूर होता. गेल्या 2 ते 3 दिवसांपासून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मार्फत या खड्ड्यांची दुरुस्तीचे काम सुरू झाले, परंतु खड्डे दुरुस्तीचे काम हे मागे पाठ पुढे सपाट सुरू आहे. याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे कुठेही नियंत्रण असल्याचे दिसत नाही. अनेक खड्डे मागे सोडून पुढील 1-2 खड्डे दुरुस्त करण्याचे काम कॉन्ट्रॅक्टदारामार्फत मनमानी कारभाराने सुरू असल्याचे मार्गावरून प्रवास करणारे अनेक प्रवासी सांगतात. तसेही चित्र आहे. या बेताल कारभाराकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अक्षम्य दुर्लक्ष होत असून मुखसंमतीच असल्याचे बोलले जात आहे. कॉन्ट्रॅक्टरच्या मनमानीपणा हाच नियम असे दिसत आहे. त्याच पद्धतीने रस्त्याचे काम सुरू असताना निविदा मात्र बासनात गुंडाळून ठेवली असल्याचे बोललं जात आहे. निविदेप्रमाणे काम कुठे होत असेल असे होऊच शकत नाही असे प्रवासी नागरिक सांगत आहे. या रस्त्याचा मुद्दा निवडणुकीच्या वेळी मोठ्या जोरात होता. अनेक नागरिकांना वाटत होते की नवीन येणारे सरकार हे निवडणूक झाल्याबरोबर हा रस्ता नवीन करणार असे बोलले जात होते, परंतु एक वर्षभराच्या आतच या रस्त्याला डागडुजी स्वरूप आले. परंतु ती डागडुजी ही पुढे पाठ मागे सपाट असा हा रस्ता खड्ड्यात बुडणार हे एवढे मात्र नक्की. एक वर्षापासून प्रवाशांचे होत असलेले हाल हे असे सुरू राहणार तेही तेवढेच खरे. या बेताल कारभाराकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे मात्र लक्ष दिसत नाही किंवा मूकसंमतीच असल्याचे चित्र आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग आर्वी उपविभाग पुलगाव अंतर्गत हा रस्ता येतो. त्यावर सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी रस्त्याचे काम सुरू असताना उपस्थित राहून निविदाप्रमाणे रस्ता होतो की नाही हे बघण्याचे सौजन्य दाखवणार का असे बोललं जात आहे. म्हणूनच हा रस्ता लवकरच खड्ड्यात बुडणार आहे. निवडणुकीच्या वेळी मतदारांना भूलथापा देऊन त्यांचे अमूल्य मत आपल्या पदरात पाडून निवडून येणारे लोकप्रतिनिधी आता कुठेही दिसत नाही, अशीच प्रवाशांची संतप्त प्रतिक्रिया आहे. निविदेप्रमाणे रस्त्याच्या डागडुजीचे काम व्हावे व परिसरातील नागरिकांना खड्ड्यांपासून दिलासा मिळावा अशी मागणी परिसरातील प्रवाशांनी केली आहे. पुढे पाठ मागे सपाट रस्ता करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी प्रवाशांनी केली आहे. सागर झोरे, SAHASIK NEWS 24, Deoli.